राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, एक एक उपमुख्यमंत्री, दोन्ही नाही, जे गेलेली पत स्वतःची कशी सावरता येईल याच्यावरचा प्रयत्न एक सरकार करते आहे. त्याचा रिपोर्ट आमच्याकडे आहे. जो कोणी I S अधिकारी हे सगळं काम करतोय, सगळ्या मीडियाच्या लोकांना बोलवत आहे, त्याचं सगळी बोली चालू झालेली आहे, हे पण आमच्याकडे रिपोर्ट आहे. त्यामुळे ते योग्य वेळ आम्ही मांडू. पण जनतेच्या पैशाची लूट काम न करता आता यांनी जनतेच्या पैशाची उधळपट्टी करायची एक पुन्हा व्यवस्था केली. एक आता काही I S अधिकाऱ्याला हातात घेऊन मीडिया बिझनेस विभागाचे सीओना बोलवून त्यांना टार्गेट दिलं जाते आणि त्या टार्गेटच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, एक एक उपमुख्यमंत्री, दोन्ही नाही, यांना कसं सध्या हायलाइट करता येईल त्या पद्धतीने, आणि ते जे कोणी मंत्री असतील त्या खात्याचे त्यांना आणि त्यांच्या महामंडळातले एम डी असतील किंवा सीओ असतील किंवा सेक्रेटरी असतील, या सगळ्यांना पुढं करून राज्य सरकारने कशा योजना राबवल्या या पद्धतीचं एक पुन्हा जे गेलेली पत स्वतःची कशी सावरता येईल याच्यावरचा प्रयत्न एक सरकार करते आहे. त्याचा रिपोर्ट आमच्याकडे आहे आणि तो रिपोर्ट सुद्धा आम्ही योग्य वेळेत मांडू. जो कोणी I S अधिकारी हे सगळं काम करतोय, सगळ्या मीडियाच्या लोकांना बोलवत आहे, त्याचं सगळी बोली चालू झालेली आहे, हे पण आमच्याकडे रिपोर्ट आहे. त्यामुळे ते योग्य वेळ आम्ही मांडू. पण जनतेच्या पैशाची लूट काम न करता खोटं प्रदर्शन मीडियाच्या समोरून मांडण्याचं एक पाप हे सरकार या ठिकाणी करते आहे.